श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्यायो कामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड दुसरे एक ते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे कशवक्रे पाचवे श्री लंबोदर सहावे विकट सातवे विघ्न राजेंद्र आठवे वर्णते नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या महेनर विघ्नविधी नसे त्याला प्रभो तो सर्व विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले